गणपती बाप्पा घरी असेपर्यंत गणपती बाप्पाच आपल्याकडून त्यांची सेवा करून घेतात. बाप्पाकडे आपण देवापेक्षा जास्त आपल्या घरातील थोरली व्यक्ती किंवा आपल्यातील एक सदस्य म्हणून पाहतो. बाप्पा येण्याआधी आपल्यामध्ये एक उत्साह असतो. खूप उत्साहाने आपण तयारी केली असते. बाप्पा येतात तेव्हा घराघरात खूप मोठा सण असतो. घराघरात गोडाधोडाचे पदार्थ, लहान मुलांची गडबड गोंधळ, घरी आलेले पाहुणे, सकाळ संध्याकाळची आरती, भजनं, धूप अगरबत्तीचा सुवासिक दरवळ, वातावरण अगदी मंगलमय आणि प्रफुल्लित झालं असतं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
पुढल्या वर्षी
लवकर या.
जसजशी बाप्पाच्या विसर्जनाची वेळ जवळ येते तेव्हा प्रत्येकालाच बाप्पा आपल्याजवळ अजून राहावा असं वाटतं. लहान मुलांना तर बरेच प्रश्न पडतात. गौरी का इतक्या लवकर येतात बाप्पाला न्यायला? तिला तिच्या बाळाची खूप काळजी असेल ना? बाप्पालाही त्यांच्या आई बाप्पांना भेटण्याची खूप आतुरता असेल ना?
कंठी जगे माळ मुक्ता फळां. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आपल्या मराठी माणसाचे बाप्पाजवळ वेगळे असे काहीच मागणे नसते, कारण बाप्पा आपले आराध्य दैवत आहे आणि जन्मतःच आपल्या महाराष्ट्र भूमीवर गणपती बाप्पांची कृपा आहे याची आपल्याला जाणीव सतत होत असते. आता गणपती बाप्पाजवळ माझे एकच निवेदन आहे, संपूर्ण वर्षभर आमच्यातील सकारात्मक ऊर्जा कायम ठेवा, अखंड तुमच्या भक्तीत आम्हाला लीन ठेवा. पुन्हा पुढील वर्षी येताना आमचा उत्साह द्विगुणित करून तुमची सेवा करून घ्या आणि पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पाला निरोप देताना साश्रू नयनांनी आपण निरोप देतो आणि म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.